तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता आपण लाकडं पण घेऊन जाते बैलगाड्यामध्ये भरून आणि परत आपले कांदा पात आहे मित्रांनो. आपण कांदा अं, भरायचं काम सुरू आहे आपल्या कांताळीमध्ये. तर आपण जे त्याच्यावरती पात टाकली होती कांदा पात, ते सुकलेले पात आपण घेऊन जात आहे आपल्या बैलसाठी, आपल्या बैलासाठी चारा म्हणून खाण्यासाठी. मित्रांनो, पाहू शकता आपले बैल गाडा घेऊन आपण घरी जातो मित्रांनो, आपलं काम करून. आणि परत आपण सकाळी परत आपल्याला जे काम आहे ते काम करण्यासाठी परत यावं लागतं शेतामध्ये. परंतु आपल्या बैलगाड्या घेऊन आता आपण जात आहोत हळूहळू आपल्या घरी. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण रस्ता आहे आपला, असा फांद्या वगैरे लागून जाते चारा ठेवल्यावर नंतर. तर असं आहे मित्रांनो आपला रस्ता. तर त्याला त्यांना आपण तोडून टाकतो, पण झाडांची जी वाढ आहे ती भरपूर अ, लवकर तर लवकर वाढत असते मित्रांनो. आणि ते झाड हा खूप वाढत असतो. आणि आपण आता असा पद्धतीने आपला रस्ता आहे मित्रांनो. तर आपण जात आहोत पाहून घरी बैलगाडा घेऊन हळूहळू मित्रांनो. तर पाहू शकतो तुम्ही. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने बैलगाडा घेऊन जात आहे आपण नाल्यातून. पाहू शकता अशा पद्धतीने आपला रस्ता असतो. पाऊस असो किंवा उन्हा उन्हाळा असो, कायमस्वरूपी आपला असं रस्ता असतो असतो मित्रांनो. नेहमी येण्या जाण्यासाठी आपला रस्ता आहे मित्रांनो. आणि आपण कायमस्वरूपी पावसाळा असो किंवा हिवाळा असो, उन्हाळा असो, कायमस्वरूपी आपला रस्ता असा चालू असतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपण घरी जातो मित्रांनो बैलगाडी. पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा मित्रांनो. सबस्क्राईब करा मित्रांनो.